माननीय राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य व परभणी जिल्ह्याच्या माननीय पालकमंत्री सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांना वाढदिवसानिमित्त मनःपूर्वक शुभेच्छा. आपल्या कुशल नेतृत्वाखाली जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होत आहे. लोकाभिमुख कार्यपद्धती, सकारात्मक दृष्टिकोन आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी असलेली आपली तळमळ नक्कीच प्रेरणादायी आहे. आपल्या पुढील वाटचालीस अनंत शुभेच्छा. ईश्वर आपल्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य व यशस्वी सार्वजनिक जीवन प्रदान करो हीच प्रार्थना. वाढदिवसाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा.